वैद्यनाथ साखर कारखान्याच्या कर्मचाऱ्यांचे 61 लाख रुपयांचे पीएफ हे थकीत आहेत. कर्मचाऱ्यांचा 61,47,000चा थकीत पीएफ न भरल्यामुळे नोटीस बजावली जाते. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी कार्यालयाची कारखान्याला नोटीस आल्याचं कळतंय. Pankaja mundeंच्या वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्यातला हा सगळा प्रकार आहे. अधिक माहिती देण्यासाठी गोविंद शेळके आपल्या सोबत आहेत. गोविंद.
नंदा, ही एक रुटीन प्रोसेस आहे, कारण आपल्याला माहिती आहे की मराठवाड्यामध्ये अनेक साखर कारखाने, सहकारी साखर कारखाने बंद पडले आणि त्यापैकी एक आहे वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना, जो मागच्या अनेक महिन्यापासून बंद आहे. स्वाभाविक आहे की त्या साखर कारखान्यातून कुठलीही साखर उत्पादन होत नाही आणि त्यामुळं कर्मचाऱ्याचं काम कमी आहे, कर्मचाऱ्याचं काम नाही आहे आणि त्या परिस्थितीमध्ये वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्याने कर्मचाऱ्याच्या पगारावरती जो काही पीएफ दिला जातो तो पीएफ भरलेला नाहीये आणि त्या पीएफ न भरल्याची जी काही नोटीस आहे ती या सहकारी साखर कारखान्याला पाठवण्यात आलेली आहे. मात्र आम्ही ज्यावेळी सहकारी साखर कारखान्याच्या प्रशासनाला विचारलं त्यावेळेस त्यांचं म्हणणं की रुटीन प्रोसेस आहे, आम्ही ती टप्प्याटप्प्याने भरण्याची तयारी करतोय. मात्र आपण बघतोय की वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना जो Pankaja munde यांच्या ताब्यात आहे त्याला यापूर्वी जीएसटी विभागाची एक नोटीस आली होती 19 कोटी रुपयाच्या संदर्भात आणि आता ही दुसरी नोटीस आली आहे. ज्ञानदा.
धन्यवाद गोविंद या माहितीबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.